नमस्कार मित्रांनो, राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, पूर्वी रेशन कार्ड धारकांना रेशन दुकानात धान्य दिले जात होते, परंतु मित्रांनो आता धान्याऐवजी थेट पैसे दिले जाणार आहेत. तेव्हा मित्रांनो, प्रति व्यक्ती दरमहा किती रुपये बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत आणि प्रति कुटुंबातील व्यक्तींना हे पैसे कशा पद्धतीने मिळणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती आणि वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा अशा चौदा जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना जानेवारी दोन हजार तेवीस पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे पन्नास रुपये डीबीटी प्रणालीद्वारे दिले जात होते. परंतु मित्रांनो, या रकमेमध्ये जून दोन हजार चोवीस पासून वाढ करून ही रक्कम प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतकी करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, यासाठी अकरा लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये एकशे तेरा कोटी अठ्ठावन्न लाख पासष्ट हजार पाचशे बारा रुपयांचा लाभ जमा करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पहिले प्रति लाभार्थी एकशे पन्नास रुपये दिले जात होते. जर मित्रांनो तुमच्या कुटुंबात पाच व्यक्ती असतील तर त्या पाच व्यक्तीच्या कुटुंबांना सातशे पन्नास रुपये दरमहा दिले जाते. परंतु मित्रांनो, आता प्रति लाभार्थी एकशे पन्नास ऐवजी एकशे सत्तर रुपये दिले जाणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या कुटुंबात पाच व्यक्ती असतील तर त्या पाच व्यक्तीच्या कुटुंबांना आठशे पन्नास रुपये डीबीटी अंतर्गत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, रेशन कार्ड संदर्भात ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या खात्यात हे पैसे जमा झाले का नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.